नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीला एकदम काठपदर साडी आहेत, एकदम झटपट असा फॉल कसा लावायचा बघा ते बघणार आहोत. या ठिकाणी आपण हात शिलाई वगैरे काहीच करणार नाही. तर मी बघा या कंपनीचे फॉल घेत असते, तर हा फॉल बघा मी एक धुवून आणि प्रेस करून घेतलेला आहे. हे बघा इथं, तर चला आता कसं जॉईन करते तुम्हाला दाखवते. साडी बघा ओपन करून घ्यायची आहे. आता जो नेसता पदर आहेत ना बघा, आपल्याला साडी काय करायची आहे, उलटी ठेवायची आहे. या पद्धतीने उलटी ठेवायची आहे. इथं एक इंच आणि चार इंच अंतर असं सोडून देत आहे. एक इंच आणि चार बोटं तुम्ही अंदाजाने माप घेऊ शकता बघा इथं. आता बऱ्याच जणांना काय असतं, शिलाई मशीन म्हणजे पिको फॉलचं वगैरे मशीन नसतं, तर त्यांनी काठपदर साड्यांना असा फॉल लावला तरी पण चालतं. आता काय करतात मी इथं बघा अर्धा इंच फॉल फॉल आहेत ना सॉरी, तो असा फोल्ड करायचा बघा इथं असं फोल्ड करायचा, या पद्धतीने ठेवायचा आहे. फॉल आणि साडी एकदम बरोबर व्यवस्थित ठेवायची सारखी बघा या पद्धतीने. आता आपण काय करायचं आहे, व्यवस्थित दोन्ही पण सारखंच पकडायचं. आता बऱ्याच जणांना वाटण का साडीचा म्हणजे साडीचा आणि फॉलचा कलर वेगळा आहे, तर तुम्ही इथं बघू शकता साडी पूर्ण आतमध्ये गुलाबी कलरची आहे आणि फॉल थोडासा डार्क कलरचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडासा वेगळा वाटेल. पण आजच्या साईडने असं एवढं काही मॅचिंगच असलं पाहिजे एवढं काही नसतं, चालतं हे असं थोडंसं बघा. हे तुम्हाला थोडंसं फिक्कं वाटतं ना, हे थोडंसं डार्क वाटतं. आता या ठिकाणी बघ एकदम आपण कडेला बघा बरोबर दोन्ही पण कापड म्हणजे फॉल आणि साडीचं कापड आहे ते एकदम व्यवस्थित सारखं पकडायचं आहे आणि एकदम कडेने अशी बारीक आपल्या शिलाई मारून घ्यायची आहे. धागा मॅचिंगचाच वापरा जेणेकरून आपले धागा वगैरे दिसला नाही पाहिजे बाहेरच्या साईडने. बऱ्याच टाइम काय असतं आपलं शिलाई मशीन असतं पण पिको फॉलचं मशीन नसतं, तर आपण बऱ्याच वेळा ब्लाऊज शिवतो पण मग साडी फॉल कशी करायचं काय, तर दुसऱ्यांकडे देण्यापेक्षा आपण फक्त इथं पंधरा ते वीस रुपयाचा फॉल आणून ना बघ घरच्या घरी जॉईंट करू शकतो या पद्धतीने. तर आता मी पूर्ण कडेला शिलाई मारून घेते व्यवस्थित अशी.
तुम्हाला दुसऱ्या सुद्धा साईडला फॉल कसं लावतो ते पण दाखवते मी. आपला रेग्युलर फॉल कसं लावतो ते पण दाखवणार आहे शिफॉनच्या साडीला. तेव्हा आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळून जाईल. आता इथं शेवटला सुद्धा बघा आपण अर्धा इंच जसं आपण सुरुवातीला फोल्ड केलं होतं ना त्याच पद्धतीने इथं फोल्ड करायचं. आता बघा इथं आपण धागा कट करून घेतला आहे. आता पुन्हा इथं आपल्याला वरच्या साईडला साईड बघा, या साईडने परत आपल्याला सुरुवात करायची आहे. त्या साईडने नाही करायची, या साईडने परत सुरुवात करायची. व्यवस्थित कडेने आपण आता इथं तुम्हाला जवळून दाखवते. आता या ठिकाणी शिलाई मारताना बघा आपण काय करायचं आहे, थोडी शिलाई मारल्यानंतर चेक करायचं आपली शिलाई वगैरे व्यवस्थित येते का नाही, कारण बऱ्याच वेळा आपला धागा वगैरे गुंतलेला असतो, त्याच्यामुळे आपली शिलाई वगैरे जर खराब आली तर एकदम विचित्र सारखं दिसेल. त्याच्यामुळे चेक करून घ्यायची आपली शिलाई परफेक्ट वगैरे येते का नाही. आता माझ्याकडे ही जरी मशीन आपली पिको फॉलची असली पण मी तुम्हाला एकदम नॉर्मल शिलाई आहेत ना त्या शिलाई नाही तर शिवून दाखवत आहे, कारण याच्यावर दोन्ही पण सेटिंग आपण शिवायची पण येते आणि पिको फॉलची पण येते करता. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुंदर अशी फिनिशिंगमध्ये आपला फॉल, अजिबात झोळ वगैरे नाही. आपण हाताने प्रेस करत चालायचं असं थोडंसं आणि कडेकडेने शिलाई मारायची एकदम. साडी व्यवस्थित करायची, फॉल व्यवस्थित करायचा आणि अजिबात खालच्या साईडने झोळ वगैरे पडून द्यायचा नाही. आता इथं काही पिनअप वगैरे सुद्धा करायची गरज नाही. खूप चांगल्या रीतीने फॉल लागला जातो. आता इथं सुद्धा बघा असं या पद्धतीने. आता या ठिकाणी बघा आपला सुंदर असा फॉल लागला आहे. तुम्हाला जवळून दाखवते, जवळून सुद्धा दिसणार नाहीत बघा शिलाई आपली. तुम्हाला बाहेरच्या साईडने दाखवते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला फॉल लागला आहे. तुम्हाला जवळून दाखवते शिलाई बघा मी. मॅचिंगचा दोरा वगैरे असं तर अजिबात दिसणार नाही, आपलं हात शिलाई सुद्धा दिसतात, पण हा बघा कसं दिसतं बघा, हे बघा किती सुंदर असा फॉल लागला गेला आहे आपला. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती आपण हात शिलाई केली तर थोडासा तरी दोरा दिसतो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि फॉल लावण्याची ट्रिक कशी वाटली ते पण नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.
आता या साईडनं सुद्धा बघा, जे आपण पिको करतो ना त्या साईडला सुद्धा असं डबल फोल्ड करून एकदम बारीक आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता मी मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा आपला सुंदर असं दोन्ही पण साईडने आपण हे करून घेतले आहे, शिलाई पण मारून घेतली आहे आणि फॉल पण जॉईन करून घेतला फक्त मशीनवरतीच.